तर इथे नैवेद्य आहे. इथे आता खाली ठेव. तर ही आहे नैवेद्याची थाली. तर आजच्या या थालीमध्ये मी वरण भात बनवलेला आहे, पनीर मसाला बनवलेला आहे, शेपूची भाजी आहे, खीरपुरी आहे, पापड आहे, चटणी आहे, वडे आहेत, पुरी आहे आणि चपाती आहे. तर आजची ही नैवेद्याची थाली तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या पूजेसाठी ज्या पत्री लागतात त्या मला मिळाल्या नाही, तर त्या थोड्या उशिराने मी वाहणार आहे. हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे नागपंचमी. तर श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी आहे. तर अगदी सुंदर अशी आपण पूजा केलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी ही आरास दिसत आहे. तर प्रथम आपण गणित करून घेतलेला आहे आणि तिथे हळद, कुंकू आणि अक्षता वाहून घेतलेल्या आहे. तर नंतर आपण गणेश पूजन केलेलं आहे. गणेश पूजन झाल्यावर आपण इथे नागराजाची मूर्ती ठेवलेली आहे. तर हे पहा, आणि त्यांची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे. अभिषेक मी अगोदरच करून घेतलेला होता म्हणून आता इथे मी पूजेमध्ये केलेला नाहीये. आणि अगदी तुमच्याकडे जर ही पिंड नसेल तर आपण गावी जसं तांदळाच्या किंवा तांदळाचे नागराज बनवतो तशा प्रकारे तुम्ही सुद्धा बनवू शकता. तर हे पहा, मी अशा प्रकारे हे नाग इथे तांदळाचे सुद्धा बनवून घेतलेले आहेत. अगदी पूजा संपन्न झालेली आहे आणि पूजेला मी धूप, दीप, अगरबत्ती याच्याने ओवाळून घेतलेला आहे. आजच्या नागपंचमीच्या नागपंचमीसाठी प्रसादासाठी अगदी दूध ठेवलेलं आहे. जोंधळ्यांच्या लाह्या यांचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे, तर तुम्ही तो सुद्धा पाहून घ्या. इथे आपण ही कोंडी बनवलेली आहे, त्यांचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. तर आजचा हा नैवेद्य दूध, लाह्या, कोंडी आणि फुटाणे असा आहे आणि ही फळं ठेवलेली आहेत. तर अगदी सुंदर अशी आपली ही नागपंचमीची पूजा संपन्न झालेली आहे. नैवेद्य म्हणून मी अगदी सागर संगीत छान असं ठेवलेलं आहे. तर नागपंचमी हा सण प्रत्येक ठिकाणी अगदी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. प्रत्येक ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धती अशा असतात. तर काही ठिकाणी त्या दिवशी अगदी चुलीवर भाजलं जात नाही किंवा कट केलं जात नाही, तर काही ठिकाणी पूजा झाल्यानंतर केलं जातं, म्हणजे दुपारपर्यंत, किंवा काही ठिकाणी पूर्ण दिवसभर करत नाही, म्हणजे ते पाळतात. अगदी ज्यांना शक्य होत नाही ते नाही करत, कारण शहरामध्ये आता अगदीच ते पॉसिबल नाहीये. तर काही ठिकाणी नागपंचमीचा पूर्ण दिवसभर उपवास केला जातो आणि त्याच दिवशी भावासाठी उपवास सुद्धा केला जातो. तर उपवास केल्यावर किंवा आपण एक मंत्र इथे म्हणतो की माझा भाऊ लांडोबा पंडोबा जिथे असतील तिथे तुम्ही सुखी असू देत. कारण का, तर नागराजाची पूजा करणं अगदी शुभ असं मानलं जातं, कारण या दरम्यान अगदी शेतीची कामं खूप सुरू असतात आणि शेतकऱ्यांना नागराज हा अगदी रक्षक म्हणून कामी येतो. तर कारण तो त्या जमिनीतलं जे पण काही कीटक असतात तर ते खातो, म्हणजे त्यांचं भक्षण करतो आणि शेतकऱ्यासाठी तो त्यांचा रक्षक झालेला असतो. तर खूप ठिकाणी अगदी वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही ठिकाणी काही वस्तूच बनवल्या जातात स्पेशल, काही ठिकाणी पातोळ्या म्हणून असं एक पदार्थ आहे तो सुद्धा बनवला जातो. तर जसा प्रांत बदलतो तशा प्रांतामध्ये वेगवेगळ्या प्रकारे ही नागपंचमी साजरी केली जाते. तर आमच्याकडे गावी अगदी एका घरीच असं नागराजाची पूजा करून तिथे हे सर्व प्रसाद वगैरे ठेवून पूजा केली जाते एकाच घरी. पण आता आपल्याला शहरात तर पॉसिबल नाही, म्हणून मी अशा प्रकारे ही पूजा करून घेते आणि नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. तर काही ठिकाणी अगदी श्रावणात नागपंचमीसाठी माहेरवाशिणीला माहेरी बोलवतात आणि तिला बांगड्या भरल्या जातात. तर काही ठिकाणी ही पद्धत अशी आहे. आता अगदी ज्यांना जमत नसेल तर त्यांनी त्या बांगड्या आईकडून भरून घेतल्या किंवा नाहीच जमल्या तर तुम्ही स्वतःसुद्धा भरू शकता, किंवा अगदी तुम्ही त्या बांगड्यांच्या पैसे एखाद्या सवाष्णीला सुद्धा देऊ शकता. खूप ठिकाणी अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर काही ठिकाणी नागपंचमीची पूजा ही त्या वारुळाजवळच जाऊन केली जाते. पण आता अगदी वारूळ म्हटलं की ते जंगलात असतं किंवा आड वळणावरच असतं, तर जाण्यासाठी थोडी भीतीसुद्धा असते. पण काही ठिकाणी ते करतात किंवा काही ठिकाणी अगदी एखाद्या खूप सोसायटी वगैरे किंवा काही गावी अगदी नाग घेऊन येतात आणि त्यांना दूध वगैरे देऊन त्यांची पूजा करून नागपंचमीचा सण साजरा केला जातो. तर प्रत्येक प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने पूजा केली जाते. तर तुमच्याकडे कशी केली जाते कमेंट करून नक्की सांगा. तर माझे आपण ही पूजा संपन्न झाल्यावर माझे भाऊ लांडोबा पंडोबा जिथे असतील तिथे सुखी असू देत आणि नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या युनिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त.